बघा पोरा कशी शालन घेते पेपरला, टेम्पो भरून. अरे परत बसली. भारी आहे का ध्रुव? गाडी भारी आहे का? भारी देवस्वी. काय मानस मंदिर आतमध्ये मार्बलचं काम आहे पूर्ण. महावीरांची मूर्ती आहे आतमध्ये हा पूर्ण. आणि आपण डायरेक्ट गाडी घेऊन वरती आलोय मानस मंदिरच्या इथे. हा मग तुम्हाला माऊलीगड पण दाखवतो आपला शहापूरचा. माऊलीगड हा आपला माऊलीगड शहापूरचा.
हम पार्टी करेंगे, हम पार्टी करेंगे, हम पार्टी करेंगे, हाँ हम पार्टी करेंगे, पार्टी करेंगे हम.
देवस्वी अभ्यास करता? हा, दाखव काय आहे. हा, 2 3 4.
आणि गाडी पार्टी करी.
गणपती बाप्पा मोरया.
इथे काय ठेवलेलो?
चला गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे सॅटर्डे आणि आम्ही चाललोय फिरायला शहापूरला.
मला पण तर सुट्टी आहे.
ध्रुवाला पण सुट्टी आहे. ध्रुव दाखव.
2 दिवस मला तर आवडी सुट्टी भेटली.
हा हा
दामट्याला खाजेन.
मागे बघितलं का काय आणले बघ. मागे आम्ही बेड आणले, तुम्हाला नंतर दाखवता कसा बेड बनवले बघा.
मला पण तर दाखव ना.
चला आता आम्ही घरात नाही येतो, जास्त उशीर झाला आम्हाला. बाकी तुम्हाला सगळ्या नंतर दाखवता बेड वगैरे गाडी थांबवता वा.
नाना लय थोडी कुठून आणले?
बघला ना का तुम्ही कुठून आणले? बघला ना कुठून आणले दोन्ही?
मला नाही माहित.
जा चला चला गाईज, आम्ही नंतर बोलू आपण. तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
नाना मी पण आता मोबाईल मध्ये बघत होतो.
हा हा आता चप्पल कडली तरी चालेल आपल्याला, आपण बसायचा ना बेडवर.
बेडवर.
हा बेड बनवले झोपायला, तुम्हाला दुपारची झोपली त्या बेडवर. चला मित्रांनो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपण नंतर भेटू.
मला तर नाही नलदो.
बाय बाय. बघा पोरा कशी शालन घेते पेपरला, टेम्पो भरून. अरे परत बसली. मला बा आता नदी आली बघा, नदी
मला तर लांब दिसली.
पाणी आलं बघ, पाणी बघ.
टिटवाल्याची नदी बघा. तुला आमच्यात दिसत.
बघ पाणी.
तिथे टका, तिथे टक मामा.
हा.
तिथे टक आहे.
हा का?
टका रे.
दादा दादा.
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 दिसला.
दिसला का? दिसला.
पाणी दादा.
दादू.
दादोस दिसला का?
देवा दादू पाणी.
दिसला.
देवा दादू.
गेला पाणी.
गेला पाणी.
नानाला बघ.
भारी आहे का ध्रुव? गाडी भारी आहे का? भारी देवस्वी. झोपली का?
ऑफिस.
झोपली.
फोटो.
झोपली झोपली देवस्वी. दादा पण झोपले का देवस्वी?
दादाला.
हा, दादा झोपला.
अफाला.
झोपला. आणि तू?
तू.
तू झोपली का?
मी.
हा, तूच तूच.
तू.
तर आपण आता पोचलोय मानस मंदिरला. मानस मंदिरला दर्शन वगैरे झालं आपला, पण आतमध्ये फोटो काढून देत नाही, त्यामुळे मी आता बाहेरून फोटो काढतोय. तुम्हाला दाखवतो मानस. तर हा आहे मानस मंदिर. आतमध्ये मार्बलचं काम आहे पूर्ण. महावीरांची मूर्ती आहे आतमध्ये हा पूर्ण. आणि आपण डायरेक्ट गाडी घेऊन वरती आलो आहे मानस मंदिरच्या इथे. हा, मग तुम्हाला माऊलीगड पण दाखवतो आपला शहापूरचा. हो, माऊलीगड. हा आपला माऊलीगड शहापूरचा, मंदिराच्या पार्ट एक्झॅक्ट मागे आहे. आणि हा मंदिर मानस मंदिर हा वरती आहे. खालना स्टेप्स आहेत चालत यायला, पण आपण डायरेक्ट वरती आलो आता गाडीने. आपली गाडी पार्क केली इथे. मस्त दुपारी आलो, जेवण वगैरे केला. आणि इथला होता म्हणजे जेवणाची थाली होती इथे. म्हटलं बाहेर कुठे हॉटेलला जेवायच्यापेक्षा इथेच जेवलो आम्ही. मस्त घरगुती जेवणासारखं वाटलं. मस्त जेवण वगैरे झालं, अनलिमिटेड जेवण होतं. दुपारी 12 ते 1:30चं टायमिंग आहे तरी जेवणाचं, आणि त्या टायमात तुम्ही येऊन 120 रुपये थाली काहीतरी आहे, ती तुम्ही घेऊन जेवू शकता. नंतर बाहेर सेपरेट परत ताकाची सोय केली आहे उन्हामुळे, त्याचे पर ग्लास काहीतरी 10 रुपये आहे. तुम्हाला कधी यायचं असेल तर नक्की या, भेट द्या. मग आता उन्हामुळे समजत पण नाही व्हिडिओमध्ये दिसतोय की नाही दिसतोय.
चला, आपण इथे बाय करूया आणि निघूया आता घरी निघूया. दुपार झाली आहे, जेवण वगैरे झाली आहे. चलो, बाय.
1, 2, 3, 4, 5,
चला, आता आम्ही निघालो घरी. हा, शहापूर टाक.
6, 6, 3.
वरती डायरेक्ट काही पार्किंग आलं, डायरेक्ट पार्किंग वरून आम्ही डायरेक्ट खालती चाललो आता.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7. किमी नालो कोंबडी.
खालचा रस्ता डायरेक्ट.
1, 2, 3, 4, 5,
रस्ता काम चालू आहे, साफसफाई चालू आहे.
6, 7, 8, 8 सायकल.
हो भाई साहब, <laughs> हाता पारलेच ते. हो भाई साहब, दिसतान का बघू आमची चांडा मेंढा आहेत. <laughs> हत हत देवस्वी.
फुलं ठेवतो की.
फुलं ठेवू फुलं.
तिची पण काढ ध्रुव.
1, 2, 3, 4, 5, 6, 6.
ध्रुव, तिची पण टोपी काढ.
परत तुम्हाला रस्ता दाखवतो आम्ही आता.
काढून नाही ते. 1, 2, 3, 4, 5, 6, 9, 9 टोपी.
त्यांची देवपूजेची वेळ.
टोपी घालायची.
मारून आता निघतो घरी डायरेक्ट. काय झाला?
काढून दिले. नाकी नाकी पोल, नाकी पोल, नाकी पोल अलग.
काय झाला ध्रुवा?
1, 2, 3, 4, 5.
चलो, बाय.
हम पार्टी करेंगे, हम पार्टी करेंगे, हम पार्टी करेंगे.
देवस्वी अभ्यास करता? हा, दाखव काय आहे.
हाँ, हम पार्टी करेंगे, पार्टी करेंगे हम.
हा, 2, 3, 4.
आणि अरे गाडी पार्टी करीन
ना पार्टी करू आपण. हा, दाखव दाखव.
गाडी.
हा
पार्टी करेंगे, पार्टी करेंगे.
5.
हाँ, गाडी
याची परीक्षा झाले, याची पार्टी होणार आहे ना, तिची परीक्षा बाकी आहे, ते अभ्यास करतं गाडीतच.
माझी पार्टी आहे माझी. नाना परीक्षा झाली माझी.
झाली का तुझी परीक्षा?
तुझी कुठली पार्टी झाली?
माझे पार्टी झाली माझी.
Farewell party.
Farewell party झाली.
हा,
कुठला गाणी लावला तर?
हा.
गाणी कुठला लावला होता?
हा.
गाणी कुठला लावला होता चालन?
शाळेत गाणी कुठला चालू होता नाचासाठी?
मला हातासाठी गुलाबी साडीवाला.
हा, गुलाबी साडी आणि
हा.
आणि सावन को पाणी ना.
आणि साबण को पाणी पण.
हा,
चला, फायनली आम्ही घरी निघालो आता. बघा, झाडाची पालवी पूर्ण खरली आहे, कारण आता वसंत ऋतू येईलच, नवीन पालवी येईल. गाडीमध्ये दोघं पण, ध्रुव आणि देवस्वी दोघं झोपली आता. मस्त बेडचा वापर केले.
बघा कसा संसार आहे.
बघा, दोघं कसे शांत झोपल्या. अगोदर बोलले होते आम्ही झोपणार ना, झोपणार ना. ध्रुव तर बोलले, बोलते माझे झोप उडले. 5 मिनिटांनी झोपला. कसे शांत झोपल्या बघा दोघा. घरी पोचल्यावर जाम दमलेलो ना, देवस्वीने मालिश करायला घेतली माझी. बाबा बोलता, आता मी तुझी मालिशच करता, केस उकलता. बघा कशी मालिश करते बघा ते. मध्ये मध्ये रमत होती ती, नक्की करायचा का काही समजतच न तिला. बघा, मालिश करता ते. नाही झाला.
दाला.
झाला.
दाला.
देवस्वी आमची कुठे बसले बघा. देवस्वी, हाय कर. देवस्वी, बाय. ही बघा गादी, काल आम्ही बसवलेली गादी. आता गादींची हवा करता पहिले. का देवस्वी, झोपते का? झोपते तो. पडली पडली पडली.
ते भंगारवाला याला नाही.
हे बघ ना, हवा भरलेली आम्ही.
नाही याला.
ही हवा भरायची मशीन,
ते बघ, ते काकीन काकीन नेल ते बघ.
या हवा भरायची.
बोलतं बघ तिला मध्ये. तो बघ, भरतं बघ, सांगू का बोलू?
जो प्लग तिथे लावायचा आपण चार्जिंग जो तो, आणि या हवा भरायची. देवशी, बाय कर. चल, आपला व्हिडिओ बंद करू आपण. बाय बाय कर, बाय.
आता आम्ही सांगून ठेवलं तुला कधी पण.
देवस्वी, होय, इकडे बाय कर. चल, बाय कर, बाय. फोटो काढला जा, फोटो. हा, चला, बाय केला देवस्वीने. आपण आजच्या व्लॉग इथं संपूया. चला, बाय.